आता एकही गाडी कुठलीही जाणार नाही, एवढी कुस्ती झाली. तासन तास जरी आयुष्यातले प्रमोद माळी समवेत घालविले तरी आळस येणे भानगड नाही. नवीन शब्द ऐकायला मिळतात, नवीन वाक्य ऐकायला मिळतात, सगळं नाविन्य तुमच्याकडे. खरंच आपल्या परिसरात अशी बुद्धिमान माणसं असणं ही गरजेचं आहे. सलामी झाली. महाराष्ट्र केसरी गटात दादा शेळके प्रतिनिधित्व करतोय. गेली 2 वर्ष 3 वर्ष झालं, तोपर्यंत खालच्या गटातलं त्याने मिडल कधी सोडलंच नाही. ओपन गटात आला आणि इंजुरी झाली, थोडं थांबणं भाग पडलं. पट्टाला लागतोय विनोद कुमारच्या. पीछे हटकर नहीं लड़ने का विनोद जी, आगे बढ़ना पड़ेगा आपको. शेवटाला आल्यावर खाली कसे बसायचे ऐकणार नाही. सांगून बघू का एकदा, तुमची इच्छा म्हणून सांगतो. जरा मागे सरका, खाली बसा, जरा थोडं सहकार्य करा, थोडं सहकार्य करा. झालंय आता सगळं. दादा 12वीला शिक्षण घेतोय आणि रोपळ्यातून शिकतोय. विद्यापीठात गेला, शालेय कुस्ती स्पर्धेत गेला तर तो भारताचं मेडल घेऊन येईल या रोपळ्यासाठी. पहिल्यांदा त्याचा रोपळ्यात सन्मान व्हावा. अभिमान वस्ताद सांगतायत, त्या दादाची कुस्ती अजिंक्य पाटील बरोबर 5 वर्षापूर्वी त्या दादाच्या गावात झाली आहे आणि इनाम होता 5000. बेहात पैलवान आल्या. एका एका गटात 200-200 पैलवान होते, 100-100 कुस्त्या, 500, 200, 100 रुपयाच्या गटात बेफाम कुस्त्या झाल्या. 2000च्या 40 कुस्त्या लागल्या, 500च्या 92 कुस्त्या लागल्या, 36 कुस्त्या 1500च्या आणि घिस्सा.
36 कुस्त्या 1500च्या आणि घिस्सा.
वरती दादा शेळके पांडुरंग केसरी किताबाचा मानकरी ठरलेला. मैदान संपलेलं आहे. बोला पुंडलिक.